ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. निरनिराळ्या भक्तांना आलेले अनुभव मी आपल्याला या माध्यमातून कथन करत आहे आणि आज मी एक अनुभव जो आपल्याला सांगणार आहे तो अपत्य प्रदान याबाबतचा आहे. गुरुदेवांनी त्यांच्या अनेक भक्तांना अपत्य दिलेली आहेत, मुलांचे वर दिलेले आहेत, अपत्याचे दिलेले आहेत. हे काही लोकांनी ते व्यक्त केलेले आहेत, काही लोकांनी व्यक्त केलेले नाहीत. मला माहिती आहे, पण मी ते सांगू शकत नाही त्यांनी व्यक्त केल्याशिवाय. पण आज जे मी तुम्हाला सांगणार आहे, गत व्हिडिओमध्ये मी हैदराबादचे सत्यनारायण शर्मा यांच्याबद्दलचा एक अनुभव सांगितला होता आणि त्याच मला वाटतं आमच्या गुरुगौरविका पुष्प 3 हे जे दत्त देवस्थाननी प्रसिद्ध केलं आहे त्याच्यामध्ये पान क्रमांक 101 ते 110वर या सद्गुरू कृपेच्या विशाल छत्राखाली हा जो लेख सत्यनारायण शर्मा यांनी प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यामध्ये जो योग आहे तो मी तुम्हाला सांगतो की 1900 मला वाटतं 92च्या सुमारास किंवा एक मिनिट, 1993च्या आसपासचाच ही घटना आहे. आणि त्यावेळेस प्रधान हे श्री शर्मा हे नगरला दर्शनाला आले होते आणि प्रधानांनीच त्यांची ओळख पण करून दिलेली होती आणि मग त्यांचं येणं त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तर एकदा सद्गुरूंना त्यांनी विचारलं शर्मा यांनी किंवा आमचं लग्न होऊन 3 वर्ष झाले पण आम्हाला अजून काही संतान योग आलेला नाही आहे. मग सद्गुरूंनी त्यांच्याकडे पाहिलं आणि विचारलं की गर्भ टिकत नाही का आत्तापर्यंत राहिलेलाच नाही? त्यांनी सांगितलं की आत्तापर्यंत गर्भ राहिलेलाच नाही. लगेच सद्गुरूंच्या मुखातनं शब्द बाहेर पडले की मी लक्ष घालतो. आणि असं लक्ष घालतो म्हटल्यानंतर एक पुढे 2-4 महिन्यात त्या शर्मा यांच्या सौभाग्यवतींना गर्भधारणा झाली आणि साधारणपणे मला वाटतं त्या काळात औरंगाबादला आमचे जे भालेराव म्हणून सद्गुरूंचे एक भक्त आहेत त्यांच्याकडे गुरुदेव आलेले होते. आणि मग हे शर्मा कुटुंब तिथे दर्शनाला गेलं आणि मग तिथं त्यातपूर्वी काय आलं ना, या गायनेकॉलॉजिस्टनी या शर्मा कुटुंबियांना थोडं घाबरवलं होतं आणि त्यांनी सांगितलं, हा तुमचा गर्भ टिकणं फार कठीण आहे बा, फार परिस्थिती नाजूक आहे तुमची. आणि मग ते त्यांना असं वाटलं की आपण आता गर्भधारणा झालेली आहे पण हे टिकणार नाही असं हे डॉक्टर म्हणतायत, तर सद्गुरूंच्या कानावर घातलं. आणि मग डॉक्टरांनी सद्गुरूंना त्यांनी सांगितलं की असं असं आहे. तेव्हा सद्गुरू लगेच म्हणले, त्या डॉक्टरांना काय कळतंय, माझा आशीर्वाद आहे ना, काही काळजी करू नका. आता साक्षात दत्तस्वरूप असलेल्या आपल्या सद्गुरूंच्या तोंडून हे उद्गार निघाले आणि त्यांच्या आशीर्वादाने त्यांना 95 साली एक छानसा अपत्य मुलगा हा त्यांच्या घरात जन्माला आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी काय माहिती का, डॉक्टर लोक हे त्यांचं काम करत असतात. डॉक्टर लोक त्यांचं काम करत असतात. त्यांना जे काही क्लिनिकल किंवा काही टेस्ट करतात त्या टेस्टमध्ये जे दिसतं त्याप्रमाणे ते हे करतात. आता या ठिकाणी मी म्हणजे हे 92 साली आले, म्हणजे जरी त्यांचा आधी थोडा संपर्क आला तरी 92 नंतर ते सद्गुरूंकडे यायला लागले आणि आल्या आल्या त्यांना हा अपत्य प्रदानाचा एक योग गुरुदेवांनी घडवून आणला आणि या पद्धतीने त्यांना फार बरं वाटलं. झालं काय माहिती का की अनेक अनेक भक्तांना सद्गुरूंनी हे अनुभव दिलेले आहेत. मला वाटतं ह्याच्या आधी 2-3 अनुभव आपल्याला सांगितलेले आहेत. हे रणगाडा फेम देशपांडे असतील, मी असेल किंवा अजून काही लोकांना अपत्यप्रदान हे दिलेलं आहे. काही लोकांना अपत्यप्रदान दिल्यानंतर मला तर गुरुदेवांनीच एका ठिकाणी सांगितले की त्या कुटुंबात मुलगी झाली आणि मुलगी झाल्यामुळे ते लोक नाराज झाले, तर असं नाराज होऊ नये असंही त्यांनी झालं. मुलगा काय मुलगी काय हा भाग वेगळा आहे, पण काय असं माणसाची जेवढ्या व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्या मनाप्रमाणे व्हावं. पण जरी आपल्या मनाप्रमाणे व्हावं म्हटलं तरी शेवटी कुठले तरी ऋणानुबंध असतात, त्याप्रमाणेच ते आशीर्वाद फळाला येत असतात. गुरुचरित्रातल्या 39व्या अध्यायात हा एक प्रसंग आलेला आहे.
60 वर्षाची गंगा युवती, म्हणजे त्याने सोमनाथाची गंगा युवती 60 वर्षाची वंद्या होती असं वर आहे. सोमनाथाची गंगा युवती 60 वर्षाची कुठे युवती असते का? पण 60 वर्षाची गंगा युवती वंद्या होती असा तिथे उल्लेख आहे. आणि त्या गुरुचरित्रातल्या ही जी गंगा युवती जी म्हटलेलं आहे, या स्त्रीला 60 वर्षापर्यंत अपत्य झालेलं नव्हतं. तर अपत्य न होणं आपल्या समाजात फारच मानहानीकारक असतं, मानहानीकारक असतं. अपत्य नाही म्हणजे ती स्त्रीच नाही असं इथपासून म्हणण्यापासून सुरू होतं. आणि मग अनेक समाजातले लोक तिच्याकडे तिरस्काराने बघत असत आणि या तिरस्काराच्या नजरा या महिलांना असह्य होतात. म्हणजे आपल्या समाजाने या दुरुस्ती करण्यासारखं शिकायला पाहिजे, पण ते होत नाही. आणि तिने सगळी व्रतवैकल्य केलेली होती, व्रतवैकल्य केलेली होती, पण ती काही फळाला आली नव्हती. शेवटी तिला श्रीगुरूंच्या दर्शनाचा योग आला आणि स्वामी नरसिंहदेव महाराजांनी सांगितलं की मी अनेक व्रतवैकल्य केलेले आहेत आणि मला काही अपत्य नाही, कमीत कमी या जन्मात नाही पुढच्या जन्मात तरी मला अपत्य व्हावं असं तिने प्रार्थना केली. ते म्हणले पुढच्या जन्मात तू कोणी बघितलं, तुला या जन्मात हे होईल, तू असं कर, त्या मला वाटतं अश्वत्थ वृक्ष आहे इथं, त्या अश्वत्थ वृक्षाची सेवा कर म्हणून त्यांनी ते व्रत तिला सांगितलं. आणि तिने ते व्रत केलं. काय तिने ते व्रत केलं आणि तिने महाराजांना सांगितलं होतं की आता मला गर्भधारणा होणंच शक्य नाही आहे, कारण जी मंथली कोर्स असतो तो माझा बंद झालेला आहे आणि मग अशा पद्धतीने कसं काय होणार, काय तर ऋतुमती मी होत नाही आहे तर काय करणार. पण गुरुदेवांनी म्हणजे नरसिंहदेव महाराजांनी सांगितलं तू ते व्रत कर, तुला त्याचं फळ मिळेल. आणि मग त्याच्यानंतर तिला स्वप्नात दर्शन झालं आणि 2 नारळ तिच्या पदरात टाकले आणि मग तिने नंतर दर्शनाला गेली तेव्हा श्रीगुरूंनी त्याला आशीर्वाद दिला की तुला पुत्र होतील. आणि मग तिला देखील पहिल्यांदा मुलगी झाली आहे आणि नंतर मुलगा झालेला आहे. आणि त्या मुलाचं आणि मुलींचं भविष्य देखील स्वामी नरसिंहदेव महाराजांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. आणि त्या मुलीचा जन्म झाल्यानंतर त्या मुलीला कौतुकाने नरसिंहदेव महाराजांनी आपल्या हातात घेऊन तिला खेळवलेलं आहे. एवढं सगळं वर्णन गुरुचरित्रात आहे. म्हणजे हे श्री गुरु परंपरा जी आहे यातले जे साक्षात्कारी पुरुष जन्माला येतात ते अशा प्रकारची कृपा सर्व भक्तांवर करतच असतात. त्याच्यामध्ये हे शर्मा कुटुंब हे या कृपेमुळे न्हावून निघालेलं आहे.
ज्या ज्या कथा मी गुरुचरित्रात वाचतोय त्याच प्रकारचे अनुभव परमपूज्य क्षीरसागर महाराज यांनी त्यांच्या भक्तांना दिलेले आहेत. हे मला एवढंच सांगतात, हे एवढं आपल्याला ही तुलना नाही आहे, ही मी साम्यस्थळ तुम्हाला सांगतोय. जे गुरुचरित्रात त्यावेळेस घडलं आहे, काय आज 700-800 वर्ष जे घडलं आहे ते या 20व्या शतकात देखील या ठिकाणी नगरमध्ये घडलेलं आहे. नगरमध्ये म्हणजे गुरुदेवनगर वास्तव्य आहे, आपण सगळे महाराष्ट्रात येणाऱ्या ठिकाणी राहणार आहोत, पण या ठिकाणी घडलेलं आहे. म्हणजे गुरु परंपरेत जी सत्पुरुष, जे साक्षात्कारी पुरुष जन्माला येतात त्यांना हे सर्व अधिकार प्राप्त असतात आणि त्याचा ते वापर भक्तांच्या कल्याणाकरता असतात. हे कल्याणमूर्ती आहे, आपले गुरुदेव हे कल्याणमूर्ती आहे आणि कल्याणकरी रामराया असाच तो एक भाग आहे. हा शर्मा यांचा मी खरं म्हणजे हा अनुभव मागच्या ह्याच्यात तुम्हाला सांगितला होता, पण मी अपत्य प्रदानाचा एक वेगळं फोल्डर केलेलं आहे, त्याच्यामध्ये हा अनुभव यावा म्हणून मी हा वेगळा व्हिडिओ केला आणि आज हा शर्मा यांचा अनुभव, हैदराबादचे शर्मा यांचा अनुभव आपल्याला सांगितला. आपण या ठिकाणी थांबूया. श्री गुरुदेव दत्त.